नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तुम्हाला आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत, बरोबर आहे ना? ह्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आपल्या D I T abacus इन्स्टिट्यूटमध्ये तुमच्यासाठी आपण ॲबॅकस हा कोर्स घेऊन आलेलो आहोत. ह्या कोर्सचा फायदा म्हणजे तुमच्या मेंदूच्या म्हणजेच मुलांच्या मेंदूच्या दोन्ही बाजूंचा विकास होतो, एकाग्रतेत वाढ होते, फोटोग्राफिक मेमरीत वाढ होते, रीडिंग रायटिंग स्पीड वाढतो, बौद्धिक क्षमतेत वाढ होतो, स्मरणशक्ती वाढते. ह्याचा फायदा तुम्हाला Navodaya, scholarship, M T S ह्या स्पर्धा परीक्षांसाठी होतो. ह्या ॲबॅकसमुळे तुम्हाला गणित हा विषय आवडायला लागेल. तर ह्या ॲबॅकसला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आजच संपर्क करा आमच्या D I I T abacus institute परांडाला. आमचा पत्ता आहे पवार कॉम्प्लेक्स, गाळा नंबर त्र्याऐंशी. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी शून्य आठ अकरा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.